नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके प्रसिद्ध ड्रायव्हर विठ्ठल नाना यांना मित्रांनो तब्बल एकवीस हजार रुपये बक्षीस आले. गाडी मित्रांनो आहे ना फायनलला एक नंबरची मानकरी ठरली म्हणून नक्की कोणी दिले ते पण आपण सांगणार आहे. पण त्याच अगोदर मित्रांनो ह्या जोडीची खरंच ह्या जोडीला तोडच नाही.
आज पाचवड मैदानामध्ये
मध्ये प्रथम क्रमांकाचं मानकरी ठ- ठरली ती म्हणजेच मित्रांनो हिंदकेसरी सचिन आणि विठ्ठल नानांचा अजय शेट यांचा लाग चिक्या. आज गाडी मित्रांनो अतिशय सुंदर पाहिली चिक्या आणि सचिन आणि या गाडीने आजच्या मैदानामध्ये एक नंबरची मानकरी झाली.
पाचवड मैदानामध्ये.
तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो, दोन टू व्हीलर होत्या, स्कूट्या होत्या आणि आज मात्र दोन्ही पण नंदी टॉपमध्ये पाहिले. आणि आज मी सांगितलेलंच, गटाला पण सांगितलेलं, सीमेला पण आज म्हणलं एक नंबर नक्कीच करणार, नशिबाने साथ दिली तर आज नशिबाने पण साथ दिली आणि आज एक नंबर केला. कारण की ह्या जोडीला तोडच नाही रो. कारण की तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, तुम्हाला इथलं एक फोटो जो काय फोटो दिलाय, तो फोटो फक्त बघा काय स्पीड लागले, काय अंतर टाकलंय ह्या दोन्ही पनंदींनी. ह्या जोडीला तोडच नाही मित्रांनो, मी म्हणलेलंच काय स्पीड लागते, कारण की दोन्ही पनंदी त्याच गतीचे, दोन्ही पनंदी त्याच स्पीडमध्ये पाहतात आणि दोन्ही पनंदी समान पाहतात, त्याच्यामुळे जास्त स्पीड या गाडीला लागते आणि टॉपचं स्पीड लागते. आणि आज अनेक टॉपचे टॉपचे नंदी आज फायनलला होते, तसेच मानकरीकरांचं वादळ पण होतं, अनेक टॉपचे नंदी होते. तसेच निकाल घेतला एक नंबरचा मानकरी झाला तो म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच मित्रांनो हिंदकेसरी सचिन आणि मित्रांनो विठ्ठलांचं काळीज आणि आपल्या सर्वांचा लाडका म्हणजे चिक्या. ह्या जोडीने आजच्या मैदानामध्ये एक नंबर केला. अतिशय सुंदर गाडी पाहिली आणि टॉपचं स्पीड आज गाडीला लागलं. मी म्हणलेलंच आजची जोडी नक्कीच काहीतरी करणार आणि आज केलंच, कारण की विठ्ठलाचं टॉपचं ड्रायव्हिंग आहे, तुम्हाला माहिती आहे विठ्ठलांना काय गाडी हाणत्यात आणि जाईन त्या मैदानामध्ये गुलाल मित्रात असतो. आणि आज नक्कीच ही गाडी मित्रांनो एक नंबर केला, खूप भारी वाटतंय. आणि आज टांग्याने मित्रांनो अंतर काढून आज एक नंबर केलाय फायनलला. गटाला पण टांग्याने दीड टांग्याने अंतर काढलं, सीमेला पण मित्रांनो दोन टांग्याने अंतर काढलं आणि फायनलला पण एक टांग्याने अंतर काढून आजच्या चोराडे मैदानामध्ये एक नंबरचं मानकरी झाली जोड म्हणजे हिंदकेसरी सचिन आणि चिक्या ही टॉपची जोडी. पण नक्की विठ्ठलाला फायनलला मित्रांनो एक नंबर केला, नक्की कोणी दिले एकवीस हजार रुपये, दहा हजार रुपये दिले, परत एकवीस हजार रुपये दिलेत मित्रांनो, टोटल एकवीस हजार रुपये दिलेत नक्की कोणी. आणि समालोचकला मित्रांनो हजार रुपये दिलेत, ती म्हणजेच मित्रांनो अजय शेठ कलेडॉन यांनी मित्रांनो तब्बल विठ्ठल नानांना एकवीस हजार रुपये दिलेले आहेत. कारण की इतका आनंद झालाय तुम्हाला माहिती आहेच, कारण की गुलाल महत्वाचा आहे व आणि आज गुलाल म्हणजे एक नंबरचा केला, खरंच खूप भारी वाटतंय आणि चांगली गाडी पाहिली बरं का आज. आणि मित्रांनो अजय शेठ यांनी खरंच खूप म्हणजे इतकं बक्षीस दिलं मित्रांनो आणि ऑनलाईन केलं असेल, आपल्याला काय माहित नाही नक्की कशाने दिलं, पण आपण पुकारलं आणि नक्कीच एकवीस हजार रुपये दिलेत आपल्या विठ्ठलांना. आणि आज गाडी मित्रांनो अतिशय सुंदर पाहिली आणि आजच्या मैदानात गाडी मित्रांनो, खरंच खूप खूप शुभेच्छा ह्या दोन्ही पणला आणि पुन्हा एकदा अशी जोड, ह्या जोड ही जोड आपल्याला पुढच्या मैदानामध्ये बघायला भेटेल का? नक्कीच भेटेल मित्रांनो, कारण की आज इतकं स्पीड लागलंय आणि आज मी म्हणलं ही नक्कीच काहीतरी जोड करणार आणि त्यांनी करून दाखवलं. आणि आजच्या मैदानामध्ये ही गाडी आहे ना मित्रांनो, फायनलची एक नंबरची मानकरी ठरली. आज जोरदार मित्रांनो कमबॅक केलाय बरं का. आज मित्रांनो चिक्याचा भाव मित्रांनो सीमेला काही चुकीमुळे मित्रांनो फॉल झाली गाडी, म्हणजे गाडी बादच केली मित्रांनो ती फक्त थोडी चुकीमुळे. पण आज चिकेने दाखवून दिलंय की मी काय आहे ती आणि आज गाडी आहे ना मित्रांनो एक नंबरची मानकरी ठरली. मित्रांनो खरंच तेजा आणि डी- मित्रांनो डिस्को ही पण चांगली गाडी होती, आज पण ती फायनल राहिली असती, पण आज नशिबाने साथ दिली नाही, कारण की डिस्को मित्रांनो पुढे आला आणि अं, मित्रांनो झेंडा सुटला, त्याच्यामुळे सर्व गाडी पुढे गेली, त्याच्यामुळे हे झालं मित्रांनो. काय नाही हरकत, हार जीत असं तुम्हाला माहिती आहे, पण आज चिक्याने आणि सचिनने करून दाखवले आम्ही काय करू शकतो आणि आजच्या मैदानामध्ये गाडी फायनलसाठी एक नंबरची मानकरी ठरली. पुन्हा एकदा ह्या दोन्ही पण खूप खूप मित्रांनो शुभेच्छा देतो आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.